नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन हे हॉस्पिटलमध्ये तन्वीला भेटण्यासाठी गेलेले असतात आणि ते एक प्लॅन करतात. आपण पाहतो सायली नर्सला म्हणते, नर्स तुम्ही हिला मी दिलेले औषध दिले का? आणि त्यावेळेस नर्स बोलते, हो तुम्ही सांगितलेले औषध मी त्यांना दिले आणि त्यांनी सर्व पिऊन देखील टाकले. आणि तेव्हा प्रिया ही अतिशय घाबरते व सायलीला म्हणते, सायली कसले औषध दिले होते, विष तर नव्हते ना दिले? आणि सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा त्या बोलतात, आम्ही तुला विष दिले. आणि तेव्हा प्रिया ही अतिशय गोंधळून लागते व आरडाओरडा करू लागते, नर्स मला वाचवा, मला काहीतरी औषध द्या. आणि त्यावेळेस सायली ही प्रियाला धक्का देते आणि बोलते, प्रिया आपल्या जीवावर उठले म्हणजे कसे वाटते? मग मला सांग, प्रतिमाला चुकीचे औषध का देत होतीस? तू त्यांना का मारण्याचा प्रयत्न केला होतास? आणि त्यांना मारण्यामध्ये त्यांची स्मृती वापस न येण्यामध्ये तुझा काय फायदा होता? आणि त्यावेळेस प्रिया मात्र अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये प्रिया ही नागराज महिपतचा सर्व प्लॅन सायलीला सांगणार का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.